शेतकऱ्यांच्या मोर्चाच्या निमित्ताने तालुक्यातील तमाम सर्व शेतकरी आपण मोठ्या संख्येने उपस्थित झाला याबद्दल मी खर तर आपल्या सगळ्यांचा मनापासून येतो कारण मला वाटतं की पहिली वेळा की सगळे शेतकरी आणि सगळे नेते सगळ्या पक्षांचे एका वेळात स्वीकार आलेले आहेत आणि का बाजार समितीचा भ्रष्टाचार जो आपण सगळ्यांनी पाहिजे मी नाही बोललो खोला प्रत्येकाला माहिती काय कसे पैसे काढले गेले का आणि कोणत्या पद्धतीने पैसे काढले परंतु आठवण करून देऊ इच्छितो माऊली असतील प्रियंका राई असतील संतोष दादा असतील आज भास्कर शेट असतील आज ही संधी मी पेनत करताना विरोध केला होता की आपल्याला संजय बरं त्यांना करायचं नाही मला वाटतं हे सगळ्यांना आता आठवत असेल आणि ही संधी त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना मिळेल कारण आपण त्याही वेळेस याच्यासाठीच केलं होतं विरोधात असेल कमी आम्हाला मिळाले असेल पाचच माणसं निवडून आले असेल एक जर बरोबर नसेल आता परंतु त्या वेळेस जे पॅनल केलं होतं त्याही वेळेस हाच विषय होता की संजय गायांची जी कार्यपद्धती आहे त्याला विरोध केला पाहिजे మేము సగ్గు మంత్రి మన చూయా జనజాగృతి ఆక్రోష మోర్ థాబనేకా मला वाटतं आपल्याला पुढे जावं लागते संजय नाय जोशी आहेत का पंधरा संचालक सुद्धा तेवढे दोषी आहेत त्या पंधरा संचालकांच्या गरिमावर सुद्धा आपल्याला त्यांना कन्व्हिन्स करावं लागणार आहे की तुम्ही चौदा तुम्ही हे जे आहे हे तुमच्या जीवावर संजय गाय करता आणि तुम्ही जर त्याला कर सपोर्ट करणार असाल तर तुम्ही सुद्धा तेवढे खुशी आहात आणि जर तुम्ही तेवढे खुशी असाल तर फक्त एकत्या संजय काळे किंवा बाजार समितीवर मोर्चा चालू चालणार नाही तर त्या प्रत्येक संचालकाच्या घरावर सुद्धा मोर्चा आपल्याला करावा लागेल असं मी तुम्हाला सांगायला म्हणतो एवढं तर मग थांबणार आहे मला वाटत नाही तर जे जे बाजार समितीला मतदान करतात त्या सोसायटीचे नेते सगळ्यांचे खराब आले का आपण जे नसतील त्यांचे ठराव पाहिजे ज्या ग्रामपंचायतीचे ठराव असतील त्या ग्रामपंचायतीचे ठराव घेतले पाहिजे की जेणेकरून तालुका हा एक संघ आहे आणि या गोष्टीला शंभर टक्के कारण मतदार तुम्ही होता बरोबर ना सर्वसामान्य शेतकऱ्याला मतदानाचा अधिकार तरी आज आस तो जरी मोठ्या संख्येने असला तरी सुद्धा ही नैतिक जबाबदारी सगळ्या सोसायटी आणि सगळ्या ग्रामपंचायतींनी स्वीकारली पाहिजे आणि मला वाटतं ते ठराव आपण सगळ्यांनी लवकर करतो एवढं करून काम झालं का तर दादा ही पहिली दा शेर झाली हे जोपर्यंत तुम्ही ते विषय तरीला जात नाही तोपर्यंत अशाच पद्धतीने आपल्याला काम करावं लागणार आहे मग सध्या आपण जरी वैज्ञानिक मार्गाचा अवलंब करत असतो तर इथून पाहणं मात्र तो वैज्ञानिक मार्गाने जर आपल्याला न्याय मिळाला नाही तर मग मात्र आपल्याला छत्रपती